चेहऱ्यावरील पिंपल्स घालवण्यासाठी आणि चेहरा सुंदर बनवण्यासाठी काय सेवन करावे याची खूप महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांना बऱ्याच ज्या महागड्या गोष्टी आहेत त्या घ्यायला नक्कीच सोपे नसते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगणार आहे ना, त्याने तुमच्या चेहऱ्यावर कधीही पिंपल्स येणार नाही, परंतु तुमचा चेहरा नक्कीच सुंदर होण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चहा पित असाल ना, तर तुम्हाला चहाऐवजी ग्रीन टीचे सेवन करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही जर दिवसातून एकदा जर ग्रीन टी पिलात तर नक्कीच तुमचा चेहरा सुंदरसुद्धा होईल आणि चेहऱ्यावर पिंपल्ससुद्धा कधीही येणार नाहीत. मित्रांनो, तुम्ही जे ग्रीन टी पिणार आहेत त्यामध्ये तुम्ही जर एक लिंबू जर पिळून तुम्ही तो ग्रीन टी पिलात तर अजूनही तुम्हाला खूप सारे फायदे याने होणार आहेत. सोबतच तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढण्यासाठी मदत होते. आणि आपण जो नॉर्मली चहा पितो त्याने जी उष्णता वाढते, तर ग्रीन टी पिल्याने तुम्हाला उष्णता वाढण्याचा सुद्धा त्रास जाणवणार नाही आहे. तर नक्कीच ग्रीन टीचे फायदे आणि चेहऱ्यावरील पिंपल्स कसे घालवायचे, चेहरा सुंदर कसा बनवायचा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक.